अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि तुमचं आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे जो निस्थिम भक्त असतो जो प्रामाणिकपणे निष्ठेने आणि मनापासून ईश्वर भक्ती करतो त्याला भगवंताचे शुभ आशीर्वाद मिळतातच जे दिखाऊपणा करतात अभिमान बाळगतात त्यांनाही भगवंताची कृपा लाभते मात्र दोन्हीमधील मूलभूत फरक म्हणजे पहिल्या प्रकारातील मंडळींना मिळणारा भगवंताचा आशीर्वाद शाश्वत असतो दुसऱ्या प्रकारातील मंडळींना लाभणारी कृपा शाश्वत असेलच असे नाही त्यामुळे केवळ ईश्वर भक्ती उपासना नामस्मरण करत राहते सोयीस्कर ठरते कर्मनिविरवाधी करस्त मा फलेषु कदाचन ही गीतेची शिकवण लक्षात ठेवून मार्गक्रमण करत राहावे अशाच अर्थाची एक शिकवण स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला एका घटनेतून सांगितलेली आहे तेच मी आज तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे जोशीबुवा गडगंज श्रीमंत होते आपल्या श्रीमंतीचा त्यांना अतिशय अभिमान होता त्या त्या वैद्य नावाचा एक गृहस्थ त्यांच्या गडी म्हणून राबत होता जोशी बुवांकडून त्यांनी कर्ज घेतले होते मात्र ते फेडू शकत नव्हते दोन वेळेचे अन्न मिळण्याचीही भ्रांती होती जोशी बुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असे आमंत्रण देतात परंतु स्वामी त्यांना म्हणतात की पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही जा आधी मनाची श्रीमंती घेऊन ये जोशीबुवा घरी फिरतात पण तेवढ्याच सुंदराबाई त्यांना अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी घेऊन येईन असे आश्वासन देतात सुंदराबाईंना त्यांचा मोबदला म्हणून सोन्याचा मोहरा मिळतात सुंदराबाई स्वामींना जोशीबुवांकडे जाण्याबाबत विनवणी करतात स्वामी सुंदराबाईंची कृती जाणून असतात तरीही ते होकार देतात तात्याला जेव्हा हे कळते तेव्हा तो जोशीबुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे असे सांगतो त्यासाठी काही पैसे मागतो अरे स्वतःला दोन वेळेच्या अन्नाची भ्रांती आहे आणि स्वामींना काय बोलवणार असा डाफरतो त्या त्या निराश होतो दुसऱ्या दिवशी स्वामी सोशी जोशीबुवांकडे येतात जोशीबुवा स्वामींना नेसायला महागडे पितांबर देतात यथासांग आदिरा तिथं करतात स्वामी जातांना आपले महागडे पितांबर घेऊन जाणार नाही ना अशी शंका त्यांच्या मनात येते स्वामी क्रोधित होतात नैवेद्य ग्रहण न करताच परततात जोशीबुआ क्षमा मागतात अरे ऐश्वर्यात लोळत तुझे मन मलिन झाले आहे अरे तुला काय वाटले नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पितांबर घेऊन जाणार असा सवाल करत निघून जातात इकडे तात्या घरात असलेल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेतून स्वामींचे आदरातिथ्य कर करण्याचे ठरवतो तो ती मूर्ती उचलतो आणि आपल्या पत्नीला म्हणतो की स्वामी असताना मूर्तीचा विचार कशाला करायचा देवघर बाजूला उचलून ठेवतो असे म्हणून ते बाजूला करणार इतक्या तेथे त्याला स्वर्ण मोहरांची पिशवी सापडते तो एकदम स्मित होतो स्वामींचे करू करून उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करू असा विचार तो करतो तेवढ्यात तात्या बाहेर जाऊन वाहतो तर काय खुद्द स्वामी बाळप्पा सोबत त्याच्या घरी येतात तो पत्नीसह स्वामी चरणी नतमस्तक होतो तात्या स्वामींचे यथासांग आदरातीर्थ्य करतो स्वामी म्हणतात की अरे हा सर्व सोहळा तुम्हा भक्तांसाठी असतो भगवंताला पाहिजे असते ती भक्तीची खरी हृदयापासून केलेली भक्ती तुला जर आम्हाला काही द्यायची असेल तर आम्हाला तांदळाच्या कण्या तात्याची पत्नी स्वामींना तांदळाच्या कण्याची खीर देते स्वामी आनंदाने खीर ग्रहण करतात स्वामी म्हणतात की अरे युग कोणतेही असो भगवंताला सुदाम्याचेच पोहे आवडतात तर अशा प्रकारे स्वामींनी आपल्या भक्तांना नेहमी चांगले मार्गदर्शन केलेले आहे आणि तुम्हाला जी गोष्ट कशी आवडली तेही कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी महाराजांचा जयघोष करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि हेच आपल्या प्रमाणे आपण स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण थोड्या वेळ करूयात तुम्हीही माझ्यासोबत करा बघा कशी शांती मिळते किती छान वाटतं श्री स्वामी समर्थ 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 श्री